महाराष्ट्रातील समाजवादी पक्षाचे नेते तथा मानखुर्द शिवाजीनगरचे आमदार अबू आझमी यांनी क्रूरकर्मा औरंगजेबाचं गुणगान केल्यामुळं गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. तर त्यांचे त्रेचाळीस वर्षांचे सुपुत्र फरहान आझमी यांनी गोव्यात कांदोळीमध्ये स्थानिकांना गन दाखवत राडा केल्याप्रकरणी कळंगूट पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. सार्वजनिक ठिकाणी भांडण करणं, सार्वजनिक शांततेचा भंग करणं आणि गोंधळ घालणं अशा कलमांखाली पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद केला आहे. फरहान हे बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री आयशा टाकिया यांचे पती आहेत. तीन मार्च रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास कांदोळीमध्ये नेमकं काय घडलं पहा सविस्तर वृत्तांत. क्रूरकर्मा मोगल शासक औरंगजेबाचं गुणगान केल्याप्रकरणी आमदार अबू आझमींच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. अगदी महाराष्ट्राच्या विधानसभेत त्याचे पडसाद उमटत आहेत. त्यांना त्वरित निलंबित करावं अशी मागणी सत्ताधारी गटाकडून केली जात आहे. हे प्रकरण सुरू असताना आझमी यांच्या पुत्रानं गोव्यात राडा केल्याचा प्रकार तीन मार्चला समोर आलाय. रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास फरहान हे काळ्या रंगाच्या कारमधून निघाले होते. मात्र एका वळणावर त्यांनी इंडिकेटर न दाखवता गाडी वळवली. त्यामुळं पाठीमागच्या वाहनातील झेऑन फर्नांडिस आणि जोसेफ फर्नांडिस या पितापुत्राला राग आला. त्यांनी पुढं न्यूटन सुपर मार्केटजवळ कार अडवली. तिथंच दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. याच भांडणामध्ये फरहान यांनी गन बाहेर काढून स्थानिकांना दाखवली आणि मी आमदाराचा मुलगा आहे अशी बातावणी केली. यामुळं स्थानिकांच्या संतापाचा पारा चढला. हे भांडण सुरू असताना कोणीतरी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी गस्तीवरील वाहन घटनास्थळी पाठवलं. तेव्हा स्थानिकांनी फरहान यांना police स्थानकात घेऊन जाण्यास मज्जाव केला. या कारणानं रॉबर्टवरील पोलिसांनी police स्थानकात घटनास्थळावरील परिस्थिती सांगितली. त्यानुसार police उपनिरीक्षक परेश सिनारी फौजफाटा घेऊन तिथं पोहोचले. त्यांनी भांडण करणाऱ्या दोन्ही पक्षांना police स्थानकात नेलं. तिथं तक्रार दाखल करण्याची संधी दिली, पण दोघांनी नकार दिला. तसंच प्रकरण बाहेरच्या बाहेर मिटवण्याची तयारी दर्शवली. शिवाय फरहान यानं त्याच्याकडे बंदूक बाळगण्याचं रीतसर लायसन असल्याची माहिती पोलिसांना दिली. कोणीही तक्रार नोंदवत नसल्याचं बघून शेवटी पोलिसांनी स्वतःच गुन्हा नोंद करून फरहानबरोबर तिघांना वैद्यकीय तपासणीसाठी पाठवून दिलं. तसंच त्यांना दुसऱ्या दिवशी चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस बजावली. त्यांच्या विरोधात सार्वजनिक ठिकाणी भांडण करणं, सार्वजनिक शांतता भंग करणं आणि गोंधळ घालणं असे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.